आपल्याकडं अ, पडळकर सर, उद्या तुम्ही अ, मारकडवाडीमध्ये जाणार आहात, काय नेमकी मागणी असणार आहे, कशासाठी तुम्ही जात?
हे बघा, मारकडवाडी गावातील सर्व नागरिकांचे आम्हाला बऱ्यापैकी फोन येत आहेत की तुम्ही मारकडवाडीला आलं पाहिजे, कारण आता गेल्या पाच सहा दिवसापासून राज्याच्या समोर एकच भूमिका जाते. काय भूमिका जाते की ईव्हीएमचा घोटाळा झालेला आहे. तर मारकडवाडीतल्या मतदारांचं म्हणणं असं आहे की अरे आम्ही मतदान महायुतीला दिलंय, आम्ही मतदान नरेंद्र मोदी साहेबांना, माननीय देवाभाऊंना, एकनाथ शिंदे साहेबांना घेतले, त्यांच्या बाजूने आम्ही गेलोय, तर आता आमच्या मतदानाचा अपमान होतोय, तर तुम्ही आम्हाला भेटायला या, आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे. आणि असं त्यांचा आग्रह असल्यामुळं उद्या सकाळी अकरा वाजता मी आणि सदाभाऊ मारकडवाडीला आमच्या लोकांना भेटायला जातोय.
त्याच वेळेस अ, नाना पटोले पण जात आहे, कुठेतरी संघर्ष.
जाऊ द्या ना, काय अडचण आहे, ज्यांना कुणाला जायचंय त्यांना जाऊ द्या. आता गेलेत ना, शरद पवार गेले होते, कोण आणि राहुल गांधी येणार आहेत, ज्यांना कुणाला जायचं त्यांना जाऊ द्या. आम्ही जाईन तिथं लोकांशी बोलून घेईन, तिथं काय चर्चा आहे, त्यांची काय वस्तुस्थिती आहे, ती दुसरी बाजू पण लोकांच्या समोर आली पाहिजे ना. तुम्ही जेव्हा नेहमी खोटं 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 बोलत राहता, सातत्यानं बोलत राहता, तर ते काही दिवसांना लोकांना खरं वाटायला लागतं. शरद पवारांचं खोटं बोलण्यामध्ये त्यांची मास्टरकी आहे, ते सातत्यानं खोटं बोलतायत, तर त्यांची जी काही बाजू दुसरी आहे, खरी बाजू आहे, ती लोकांच्या समोर आली पाहिजे ना. त्यासाठी मी आणि सदाभाऊ उद्या जातोय मारकडवाडीला.
काही लोक म्हणत आहे की छोटे मोठ्या लोकांना त्या ठिकाणी येऊ नये.
अरे काय लोकशाही आहे, कोण काय बोलतंय याला महत्व नाही. जे कोणी वरिष्ठ कोण बोलले ना तर मला प्रश्न विचारा. किरकोळ लोक माझ्यावरती कोणी बोलले तर मी उत्तर देत नाही. शरद पवार, जयंत पाटील असे कोण बोलले तर मला प्रश्न विचारा, मी ठोकून काढतो.
एकंदरीत लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीला अ, यश मिळालं होतं आणि लोकसभेत पुन्हा ई व्ही एमवर प्रश्न उपस्थित.
हे बघा, मालेगावमध्ये तुम्ही बघितलं, आमचे जे नेते आहेत सुभाष भामरे साहेब जे केंद्रामध्ये मंत्री होते, त्यांना एक लाख नव्वद हजाराचं लीड होतं मालेगाव मतदारसंघामध्ये जाऊपर्यंत मध्यमध्ये. आणि जेव्हा मालेगाव मतदारसंघ मध्यमध्ये गेले तेव्हा त्यांचं एक नव्वदचं लीड कट होऊन नऊ हजार मतांनी पडले. म्हणजे एक लाख नव्याण्णव हजार एका बाजूने मतदान झालं, ईव्हीएम होतं. आता विधानसभेला त्याच मतदारसंघामध्ये congress चा उमेदवार होता, एम I एमचा उमेदवार होता आणि एक अपक्ष उमेदवार होता. महायुतीनं तिथं उमेदवार दिला नाही. आता बघा तुम्ही आत्ताची परिस्थिती लोकांच्या समोर मांडा. आता तिथं फक्त आणि फक्त सात हजार मतदान हे congress च्या उमेदवाराला पडलंय. एम I am साठी काय ईव्हीएम सेट करतो का आम्ही? साधं गणित आहे, लोकांना समजून सांगा. हे हे चुकीच्या पद्धतीनं यांच्या पराभवाचं खापर कुणाच्या तरी डोक्यावरती फोडावं म्हणून हे असले उद्योग करतायत. पवारांचा पतंग हा हवेत गेला होता एकतीस सीटा निवडून आल्याच्या नंतर. मी म्हणजे कुणीतरी वेगळा आहे, महाराष्ट्र म्हणजे माझ्या बापाची मालमत्ता आहे, महाराष्ट्र म्हणजे मी म्हणल तसंच करतो, अशा आविर्भावामध्ये पवार वावरत होते, फिरत होते आणि त्यांना कुठंतरी गर्व आला होता. गर्वाचं घर नेहमी खाली असतं, तसं पवारांचं झालं.
लोकसभेला तुम्ही इतक्या सीटा निवडून आल्याच्या नंतर ज्या गर्वात गेला, लोकांनी तुम्हाला खाली बसवलं. आता तुम्ही बसलाय तर स्वीकारा ना. सहा महिन्यापूर्वी तुमची लेक जेव्हा लाख सव्वा लाखाच्या फरकाने निवडून येते तेव्हा ईव्हीएम चांगलं होतं. तुमचा नातू दोन हजार एकोणीसला निवडून येतो तेव्हा ते चांगलं होतं. अरे माझं डिपॉझिट गेलंय दोन हजार एकोणीसला बारामतीमध्ये. भाजपचा उमेदवार जर ईव्हीएमचा घोटाळा असता तर माझं डिपॉझिट गेलं असतं का? तीस हजार मतं मला नुसती पडली, दीड दोन लाखाच्या फरकाने मी पडलो होतो. त्यात काय आहे? आम्ही म्हटलं का असं? अरे जेव्हा पराभव तुम्हाला लोक करतात तेव्हा तुम्ही तो स्वीकारायला मोठ्या मनाने शिकलं पाहिजे.
जेतमध्ये जे शिवभक्तांचं जो प्रकरण सुरू आहे त्या संदर्भात काही चर्चा झाली?
त्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंशी चर्चा झालेली आहे. त्यांनी त्यांच्या सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना कडक सूचना कारवाई करण्याच्या दिलेल्या आहेत. मी स्वतः एस पी महोदय सांगली यांच्याशी बोललोय, डी वाय एस पी जत यांच्याशी बोललोय. जत तालुक्यातील सर्व शिवप्रेमींना माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी संयम बाळगावा. ज्यांनी कुणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला किंवा करतील त्यांच्यावरती कडकच कारवाई केली जाईल. कुणाचीही दया केली जाणार नाही, त्यांच्यावरती कारवाई केली जाईल, त्यांना गुडघ्यावरती आणायची व्यवस्था केली जाईल.
Video journalist Swapnil sir, Santosh More, news state Maharashtra, Mumbai.